पत्रकार परिषद झालेली आहे. आज 2 मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन सभेसाठी सर्व जनतेला आम्ही आव्हान करतो का जास्तीत जास्त लाखोच्या संख्येने तिथे उपस्थित राहून त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. 2 मार्च हा काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन सभा ही 1930 साली सुरू झाली व ती 5 वर्ष 7 महिने व 11 दिवस चालली. हा लढा ज्यांचं जिथे योगदान आहे, जो बलिदान गेलेला आहे, त्यांना आपण अभिवादन करतो तिथे जाऊन. व प्रत्येक वर्षी तिथे गायनाचा कार्यक्रम असतो गौरी पटांगण इथे आणि सर्वच नेते मंडळी मुंबईवरूनही तिथे येतात व नाशिकचे सर्व नेते असतात. सर्वांनाच आम्ही इथं आमंत्रित करून सर्वांना त्या कार्यक्रमाचे साक्षीदार व्हा म्हणून आम्ही आव्हान करतो. आणि ह्या कार्यक्रमासाठी आम्ही गायक म्हणून प्रत्येक वर्षी आम्ही प्रत्येक क्षेत्रातले गायक जे लोकांचं मनोरंजन करतील, बाबासाहेबांच्या गाण्यावरती जे गाणे असतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, या सर्वांच्या गायनाचा आनंद घेण्यासाठी सर्वच मान्यवर तिथे येतात व सर्वच जनता तिथे मोठ्या संख्येने असते व सर्वच नेते मंडळी असते. म्हणून मी सर्वांना आव्हान करेल का ह्या 2 मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन सभेसाठी 2 मार्चला संध्याकाळी 5 वाजेला हा कार्यक्रम सुरू होईल व रात्री 10 किंवा 11 वाजेपर्यंत याचा आपण जनतेने लाभ घ्यावा एवढंच मी आव्हान करेल व जास्तीत जास्त जनतेने ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा एवढंच सांगते.